गांधेली आम्ही गांधीची लेकर, आम्ही गांधेली गांधेली आम्ही गांधीची पाखर. या मोकळ्या रानात, या मोकळ्या नभात राबती रात्रंदिन. आम्ही गांधेली गांधेली आम्ही गांधीची पाखर. या डोंगर रांगातून जाऊ साई टेकडीतून, या दऱ्यात खोऱ्यात, या दऱ्यात खोऱ्यात जाऊ गाई म्हशी संग. आम्ही गांधेली गांधेली आम्ही गांधीची पाखर, आम्ही गांधेली गांधेली आम्ही गांधीची पाखर. या शेती शिक्षणातून घडवू उद्याचे तरुण. या राज्यात देशात, या देशात जगात उंचावू आपली शान. आम्ही गांधेली गांधेली आम्ही गांधीची पाखर, आम्ही गांधेली गांधेली आम्ही गांधीची पाखर. या शेवटच्या ओळी एम जी एमला समर्पित आहेत. या एम जी एम मधून मुक्त प्रदूषणातून, या रानात वनात, या रानात वनात आहे भगवंताचा वास. आम्ही गांधेली गांधेली आम्ही गांधीची पाखर, आम्ही गांधेली गांधेली आम्ही गांधीची पाखर. धन्यवाद, धन्यवाद.